सकाळी झाडू मारणं लक्ष्मीला घराच्या बाहेर फे फेकत आहेत का? नव्वद टक्के स्त्रिया ही चूक करत असतात आणि भोगतात गरिबी आणि दारिद्र्य, अपयशी जीवन. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्ही सकाळी उठताच सर्वात आधी काय करता? जर तुमचं उत्तर आहे मी उठल्याबरोबर झाडू मारते, तर हा व्हिडिओ नक्की तुमच्यासाठी आहे. मी एक अलार्म आहे. कारण सकाळी उठल्याबरोबर झाडू मारणे ही सवय तुमच्या नशिबाला झाडून टाकते. होय, ऐकून धक्काच बसला ना? पण या व्हिडिओच्या शेवटी तुम्ही स्वतः म्हणाल, हे मला आधीच का कुणी नाही सांगितलं? आज आपण जाणून घेऊया की अशा पंचवीस गोष्टी आहेत सकाळी ज्या आहेत सकाळी झाडू मारणाऱ्या स्त्रियाशी संबंधित आहेत. घरात लक्ष्मी येते येते की जाते, सकारात्मकता वाढते आणि दारिद्र्य येते, याचं संपूर्ण गुपित या एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उलगडणार आहोत. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलला नक्की स सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी आणि श्री स्वामी समर्थ लिहायला तुम्ही विसरू नका. सकाळी उठल्या उठल्या झाडू मार झाडू मारणे धार्मिक आणि वास्तूनुसार काय होते? झाड झाडू म्हणजे देवी लक्ष्मीचं रूप आपण मानलं जातं. झाडू ही साधी गोष्ट नाही, ती लक्ष्मी देवीचं प्रतीक आहे. भारतीय धर्मशास्त्रानुसार सकाळी सूर्योदयाच्या अगोदर झाडू मारल्यास घरातील लक्ष्मी चालते, कारण सकाळी घरात शुभ शक्तीचं आगमन होत असतं आणि झाडू झाडूने त्या शक्ती झाडल्या जातात. ब्रह्ममुहूर्तावर झाडू मारणे आत्मिक आर्थिक आत्मिक आणि आर्थिक नुकसान करणे. जर एखादी स्त्री पहाटे उठून झाडू घेते आणि दरवाजाबरोबर बाहेर झाडते, तर तिच्या हातून दररोज सौख्य, धन, सुख, समृद्धी स्वतःहून बाहेर झाडली जात आहे. सकाळी उठल्यावर लगेच झाडू मारणं शरीरातील प्राणशक्ती गळते. विज्ञान असं सांगतं की झोपेतून उठल्यावर शरीरातील ऊर्जा स्थिर नसते. तुम्ही झोपेतून उठून लगेच झाडू घेतला तर ती ऊर्जा घराच्या धुळीत मिसळते. शक्तिहीनता होते, थकवा जाणवतो, मानसिक चिडचिड होते. हे आहे त्याचे दुष्परिणाम असू शकतात. सकाळच्या झाडूपासून घरात येणारे आठ अपशकुनी परिणाम. पैसा घरात टिकत नाही. लक्ष्मी देवीचा राग. घरात कितीही कमावलं तरी पैशाचा पैशाचा ताब ताबा नसतो, पैसा थांबत नसतो. नव नवरा बायकोमध्ये सतत वाद होतात. नकारात्मक ऊर्जा सकाळी तयार होते, ती दिवसभर वाद विवाद, वैरभाव निर्माण करते. मुलामध्ये आळस, अभ्यास निर्माण करते, मन न लागणे. झाडूने काढलेली सकाळची ऊर्जा जर चुकली तर मुलांची प्रगतीही थांबत असते. देवघरात जाण्याची इच्छा होत नाही.
सकाळी झाडू के मारल्यावरती मानसिक शांतता जाते, त्यांचा थेट परिणाम देवभक्तीवरती होतो. घरात आजारपण वाढते. शास्त्रामध्ये असं सांगितलं आहे की सकाळी सकारात्मक ऊर्जेचा वापर पूजा, स्नान, ध्यान यात व्हावा. पण सकारात्मक ऊर्जेचा वापर पूजा, स्नान, ध्यान यात व्हावा. पण ही ऊर्जा झाडू मारण्यात वापरली तर शरीरामध्ये त्रास, आजार, ताप वाढ, थकवा वाढत जातो. सकाळी झाडू मारणं टाळा. याऐवजी हे करा. पहाटे झाडू न मारता आंघोळ करा. शरीर शुद्ध झाल्यावर घरात पूजा करा, ध्यान धारणा करा. त्यामुळे तुमच्यात सकारात्मक लहरी तयार होतील. झाडू मारण्यासाठी योग्य वेळ आहे पहाटेची साडेसात ते साडेनऊ ही वेळ योग्य आहे. त्यानंतर घरातील वातावरण जागृत होते आणि लक्ष्मीचं वास्तव्य सुरू होतं. झाडू कधीही उभा ठेवू नये. झाडू उभा ठेवणं म्हणजे लक्ष्मीचा अपमान समजला जातो. तो नेहमी आडवा ठेवावा आणि देवघराच्या जवळ अजिबात ठेवू नका. लक्ष्मी प्राप्तीचे दहा रहस्यमय उपाय आहेत. सकाळी उठल्यावर हे उपाय तुम्ही नक्की करा. सकाळी उठता जमिनीवर पाय ठेवण्याआधी समुद्र वसने देवी हा मंत्र म्हणा. हा मंत्र घरात लक्ष्मीचं सातत्य टिकवतो. सात वाजण्यापूर्वी गाईला दोन पोळ्या आणि थोडा गूळ अर्पण नक्की करावा. हे उपाय स्त्रीने केले तर आर्थिक तेज येतं. झाडूच्या टोकाला हळदीने हळदीने स्वास्तिक काढा. आठवड्यातून एकदा संध्याकाळी संपूर्ण घर झाडा. झाडताना लक्ष्मी नका लक्ष्मी नकारात्मकता आणि दृष्ट काढते. रोज दाराजवळ तुळशीला एक तांदळाचा लोटा वाहा. हे उपाय घरात मानसिक शांती आणि चैतन्य आणतात. एक वेळची चिमूटभर मीठ झाडूच्या पुढे पुढच्या टोकात ठेवून झाडा. गुप्तदोष, अतिप्राचीन दोष आणि नजर दोष हे दूर होतात. वास्तू टिप्स जे ज्या घरामध्ये सुख, समाधान आणि समृद्धी आणतात. झाडू कधी उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवू नका, कारण त्या त्या दिशा सूर्याच्या आणि सकारात्मक शक्तीच्या असतात. झाडूवर पाय ठेवला गेला तर लक्ष्मीचा अपमान होतो. त्यानंतर लगेच झाडूला थोडं गंगाजल शिंपडून ठेवावं. संध्याकाळी झाडू कधीही मारू नका, कारण ती वेळ लक्ष्मीच्या येण्याची वेळ असते, वास्तव्याची वेळ असते. झाडू नेहमी झाकून ठेवावा.
त्याला उघडं ठेवणं म्हणजे घराच्या गुप्त शुभ शुभ शक्तींना उघडं करणं. झाडू संबंधित पाच रहस्यमयी संकेत, लक्ष्मीचा आशीर्वाद की इशारा? जर झाडू अचानक तुटली तर ती दुःखाचा आणि आर्थिक त नुकसानीचा सूचक असते. झाडू वारंवार सापडत नसेल तर घरात दुष्ट किंवा नकारात्मक शक्ती असल्याची शक्यता असते. जर झाडू वारंवार वाकडी होत असेल तर घरातील सदस्यांवरती कोणीतरी दृष्टी टाकलेली असते. झाडू मारताना सतत एखादं विशेष वळण लागत असेल तर लक्ष्मीचा इशारा आहे. घरात बदल घडवा. जर झाडू घेताच तो हातातून निसटून गेला, एखादा अतिमहत्त्वपूर्ण कार्य होणार नाही. अशा वेळी काम रद्द ठेवा. सकाळी उठल्यावर स्त्रियांनी या पाच गोष्टी नक्की कराव्यात. घरामध्ये धन, ऐश्वर, सुख, समृद्धी, सौख्य नांदेल. ओम महालक्ष्मी देवे नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. घराच्या मुख्य दरवाजाला गंगाजल शिंपडा. तुळशीला प्रदक्षिणा घाला. घरात सौख्य वाढेल. देवघरात धूप दीप लावा आणि घंटा वाजवा. हातात लवंग कापूर घेऊन जा झाडूच्या कोपऱ्यावर फिरवा, नजर उतरते. तर मित्रांनो, सकाळच्या वेळ हा देवी शक्तीचा वेळ असतो. या वेळेला आपण जे काही काम करतो त्याचा प्रभाव प्रभाव संपूर्ण दिवसावरती होतो, आपल्या आयुष्यावरती होतो. जर एखादी स्त्री सकाळी उठल्यावर लगेच झाडू मारून घेत असेल तर ते तिच्या नशिबावर स्वतः झाडू घालत आहे हे आपण विसरून चालणार नाही. आजपासून एक नवा नियम नक्की करा. पहाटे झाडू मारू नका. प्रार्थना हवी, विचार हवे, शुद्धता हवी. लक्ष्मी देवीला आवडतो. स्वच्छपणा हवा पण योग्य वेळी. स्वच्छपणा पण हवा पण योग्य वेळी. सकारात्मकतेची सुरुवात सकाळी झाडू न मारता मन आणि घर शुद्ध स्वच्छ ठेवण्यापासून होते. श्री स्वामी समर्थ.